पाहिजे. एखाद्या गरीब कुटुंबातल्या आमच्या एखाद्या मुलीच्या लग्नाला अडचण येत असेल तर त्याला मदत केली पाहिजे. असं काम करणारा एक वर्ग आणि त्या वर्गामध्ये आपण सगळे मोडत असतो. एक वर्ग असा असतो फक्त माईक असे लोक जमले, लोक जमणारे आपलेच असते, माईक हातात आला का इतके शहनशाह होतात, इतके शहनशाह होतात ना, मग फार कोणाला टीका करतात, कोणाला पण टीका करतात. त्यांना वास्तव मान्यच नसतं, वास्तव हे मान्यच नसतं लोकांना. फक्त टीका टिप्पणी करणे आणि आपल्याच बगलवाच्याने टाळ्या वाजवल्या त्यांना वाटतं आम्ही लय शूर झालो, आम्ही लय मोठे झालो. अरे शेवट जनता तुम्हाला हिसाब देत असते. विधानसभेच्या निवडणुकीत उराळून इतकं जाऊ नका. त्या राहुल गांधी साहेबांनी पत्रकार परिषदेत सांगितलं या निवडणुकीला वोट चोरी किती मोठ्या प्रमाणात झाली, वोट चोरी झाली, सगळ्या ठिकाणी प्रूव्ह झालं, वोट चोरी झाली, अजून तुमच्या ई व्ही एमचे घोटाळे झाले, या सगळ्या गोष्टी नजरेसमोर आल्या, जनतेसमोर आल्या. अरे तसा मध्ये राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेतली. या राज्यामध्ये आपले अशोक बापू पवार आपले सहकारी, अशोक बापू पवारांच्या मतदारसंघात कुठलं गाव ते सोलापूर रोडला, सोलापूर शेवावाडीच्या कुठलं गाव आहे ते, नाही नाही उरुळकांचनच्या अलीकडं, लोणी काळभोरच्या अलीकडं नाही, एका गावात एका कुटुंबात यवत नाही, मी सांगतो तुम्हाला थेऊर नाही, एका कुटुंबात एका कुटुंबात एकशे सदुसष्ट लोकांचे नाव नोंदवले.
यवत. यवत.
किती? एकशे सदुसष्ट नाव नोंदवली. हे अशोक बापू पवारांनी त्या ठिकाणी प्रूव्ह करून दाखवलं. मी त्या दिवशी ज्यावेळेस वोट चोरीच्या विरोधात मुंबईला मोर्चा होता, माझ्या शेजारी अंबादास दानवे बसलेले होते. अंबादास दानवेने मला दाखवली एक त्यांच्याकडे मताची मतदार यादीची प्रिंट आहे, त्यामध्ये समज भाऊसाहेब आमचे श्रीकांत किसनराव चौरे हे नाव हिंदू समाजातलं आहे ना, खाली वडिलांचं नाव मुस्लिम समाजाचं आलं. आणि ते फोटो आम्ही तसा मला अंबादास दानवेंनी दाखवलं. उद्धव साहेब उपयोग त्यावेळेस राज ठाकरे बोलत होते, मी उद्धव साहेबांना दाखवलं, म्हणलं बघा म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात स्कॅम केला आपल्या तालुक्यातला, तर आज तुम्हाला आम्ही ना बॉम्बच फोडला नाही. मग तुम्हाला शॉक, आपल्या तालुक्यात कमीत कमी पन्नास हजार मताची हेराफेरी केलेली. किती? पन्नास हजार मताची. कुठे संदीप त्या याद्या आल्या का आपल्या डिटेल?
येते बॉम्ब फोडू एक दिवस निवांत बॉम्ब फोडू,
ए याद्या आल्या का डिटेल याद्या आल्या का आपल्याला? आपल्या मतदारसंघात फक्त मी निवांत बॉम्ब फोडणार आहे, मी तुम्हाला नावाने सी पत्रकार फक्त आता एक हिंट देतो तुम्हाला.
निवांत बॉम्ब फोडू त्यात. आज काय बोलू नका.
हे असं आलेलं सरकार आहे, पण त्याच्यातून त्यांना असं वाटतं आम्ही लय कमावलं. तुम्ही पाहिलं असं राज्यामध्ये एखाद्या पक्षाचं एवढं एकतर्फी जर सरकार आलं असतं तर राज्यामध्ये किती आनंद असता, राज्यामध्ये किती आनंद असता. आज ज्यावेळेस तिन्ही पक्षाचे तीन प्रमुख मंडळी ज्यावेळेस तिथं बसले होते, जसं काय सुताक पडल्यासारखी अशी परिस्थिती होती. राज्य.